प्रथमतः सर्वांना सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज संपूर्ण देशामध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आनंदाने साजरा केला गेला, परंतु याच प्रजासत्ताक दिनाला गालबोट लागलं ते नाशिकच्या घटनेच्या निमित्तानं. काय झालं, कसं झालं, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नाशिकमध्ये भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला आणि त्याच्यामध्ये त्यांचं जे काही भाषण झालं त्या भाषणाच्या दरम्यान त्यांनी एकदाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं नाही असा आरोप एका महिला वन कर्मचारी ज्यांचं नाव आहे माधवी जाधव यांनी केला. माणसाला माणसात आणणारं संविधान ज्या व्यक्तीने लिहिलं त्या माणसाचं भाषणामध्ये नाव न घेणं ही गिरीश महाजन यांच्याकडून झालेली किती मोठी घोडचूक आहे हे त्यांनी निदर्शनास आणून दिलं. अर्थात पोलिसांनी त्यांना ताब्यात जरी घेतलं असलं तरी त्यांनी उपस्थित केलेला प्रश्न अगदी बरोबर आहे, कारण गिरीश महाजन यांच्यासारख्या संविधानिक पदावरती असलेल्या माणसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडणं ही खूप मोठी शोकांतिका आहे. नक्कीच त्यांनी खूप मोठी घोडचूक केलेली याच्याबद्दल काही दुमत नाहीये, परंतु त्यासोबत त्या रणरागिणीने असं देखील सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आम्ही कधीही खपवून घेणार नाही आणि आमच्या बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही कधीही संपू देणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं अस्तित्व जर तुम्ही संपवणार असाल तर सगळ्यात पहिला विरोध तिने केलेलाच आहे. एक वेळ नोकरीवरून जरी काढून टाकलं, मी माती वाहील, कोणतंही काम करेल असा देखील तिने सा पवित्रा तिथे घेतला आणि संपूर्ण शासनाची नाचक्की झाली. कारण प्रथमतः त्या ताईचे आभारच मानले पाहिजेत, कारण एवढी मोठी डेअरिंग, सरकारी नोकरीला लात मारण्याची ताकद सध्या तर कोणामध्ये नाहीये, परंतु जयभीम ताई त्या ताईने हे करून दाखवलं आणि दाखवून दाखवलं की आज पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाची काही किंमत आहे. संपूर्ण जगाने पाहिला तो व्हिडिओ आणि अधोरेखित केलं की बाबासाहेब आंबेडकरांना लोक का मानतात, कारण ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांवर होणारे अत्याचार असतील, चूल आणि मूल असेल, यातून या चक्रातून महिलांना बाहेर काढून शिक्षणाचा अधिकार दिला. बरेचसे थोर महापुरुष आहेत आणि हल्ली सध्या स्पर्धा लागलेली की महापुरुषांचा अपमान करण्यात तो पुढं का मी पुढं. पण या ताईने मात्र जोपर्यंत गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी लढतच राहणार, उपोषणाला बसणार असा पवित्रा घेतलाय. गिरीश महाजन यांनी केलेलं हे पाप कधीही न धुतण्यासारखं आहे. येणाऱ्या कुंभमेळ्यात त्यांनी डुबकी जरी लगावली तरी त्यांचं पाप पुसलं जाणार नाही अशा स्पष्ट शब्दात त्यांनी गिरीश महाजन यांच्यावर टीका केलेली.
त्या ताईने घेतलेला आक्रमक पवित्रा नक्कीच पुढे काय होईल ते आपल्याला कळेलच. तुम्हाला काय वाटतं, संविधानिक पदावरती बसलेल्या माणसाने अशा प्रकारे ज्या महापुरुषांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्यांचाच नावाचा विसर पडणे ही खूप मोठी शोकांतिका आहे. अशा प्रकारचं कृत्य देशामध्ये इथून पुढे कोणीही करू नये यासाठी शासनाने देखील तेवढीच खबरदारी घेतली पाहिजे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? त्या ताईने घेतलेला जो पवित्रा आहे तो योग्य आहे का? नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत पाहत राहा आपलं चॅनेल. जय महाराष्ट्र, जय संविधान.